जीवनामध्ये योग्य दिशा दाखवणारा योग्य मार्गदर्शक, योग्य वाटाड्या जर मिळाला तर आपण समजायचं यश आपल्या जवळ आहे. पण जिथपर्यंत आपल्याला जीवनाची योग्य दिशा मिळत नाही, कोणी दिशादर्शक मिळत नाही, तिथपर्यंत त्या त्या क्षेत्रामध्ये माणसाची कन्फ्यूज असतात, दोलायमान असतात, अशी द्वंद्वामध्ये असतात, अशी द्विधा मनस्थितीमध्ये दिसतात. बघा, तुमच्या लक्षात येतं का? 10वी 12वीच्या वर्गामध्ये चांगल्या मार्कांनी मुलं पास झाली ना की त्यांच्या समोर एक प्रश्न निर्माण होतो, आता आर्ट्स घ्यावा, सायन्स घ्यावा, कॉमर्सनी जावं, नेमकं कोणत्या मार्गाने जावं, अशी ती मुलं दोलायमान होतात, अशी कन्फ्यूज होतात. आणि त्यांना असे संभ्रमात टाकणारी माणसं असतात, त्यांना कन्फ्यूज करणारी माणसं असतात. तुम्हाला हे जर पटत नसेल तर सोपं सांगू का? ते उत्तर कार्याच्या वेळेला पागोटा बांधण्याची वेळ येते ना, त्या वेळेला एकानेच बोलायचं असतं अण्णा काय, पण सगळंच बोलतात. त्यामुळे तो समोरचा माणूस एवढा कन्फ्यूज होतो, एवढा हैराण होतो, त्याला नेमका टिळा अगोदर लावा का अक्षदा अगोदर लावावा. हे उदाहरण सोपं आहे, आपल्या सगळ्यांनी पाहिलेले. विठ्ठला विठ्ठला. आता प्रत्येक माणूस तसा संभ्रमात आहे, माणूस तसा जीवनामध्ये दोलायमान आहे. तुम्ही त्या त्या क्षेत्रामध्ये पहा, असा द्विधा मनस्थितीमध्ये आहे, मनामध्ये त्याच्या द्वंद्व आहे, नेमकं कोणत्या रस्त्याने चालावं, कोणत्या वाटेनं चालावं. एकच वाक्य आपल्या समोर जबाबदारपणानं बोलतो, योग्य दिशेनं पडलेलं जीवनाचं पहिलं पाऊल हे आपल्या जीवनाचं यश समजायचं आणि अयोग्य दिशेनं जीवनाचं पडलेलं पहिलं पाऊल हेच आपल्या जीवनाचं अपयश समजायचं. विठ्ठल.